नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण परिवर्तनी एकादशीचे महत्त्व, या देव एकादशीची व्रत विधी, व्रत पूजन आणि व्रताची सांगता आणि कथा जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात एकादशीचे विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे. तर दर महिन्याला दोन एकादशी तिथी असतात. पहिली एकादशी कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात येते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला परिवर्तनी एकादशी म्हणतात. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला चातुर्मासाच्या झोपेच्या वेळी भगवान विष्णू आपली बाजू बदलतात. म्हणजेच भगवान विष्णूच्या झोपलेल्या अवस्थेत बदल होतो, म्हणूनच त्याला परिवर्तनी एकादशी म्हणतात. आता आपण पाहूया या एकादशीचे महत्त्व. सर्व दुःखांपासून मुक्ती देणारी परिवर्तनी एकादशी मानली जाते. हा दिवस केल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णूने वामनाच्या रूपात राजा बलीला सर्व काही दान करण्यास सांगितले होते. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूने त्याची मूर्ती सुपूर्त केली. या कारणास्तव याला वामन ग्यारस असेही म्हणतात. आता आपण पाहूया पूजा साहित्याची यादी. भगवान विष्णूची मूर्ती, फुले, नारळ, सुपारी, फळ, लवंग, धूप, दिवा, तूप, अक्षत, पंचामृत, भोग, तुळशी दल आणि चंदन इत्यादी. आता आपण पाहूया एकादशी व्रत विधी. सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे मधून निवृत्त व्हा. घराच्या मंदिरात दिवा लावा. भगवान विष्णूला गंगेच्या पाण्याने अभिषेक करा. भगवान विष्णूला फुले आणि तुळशी दल अर्पण करा. शक्य असल्यास या दिवशी देखील उपवास ठेवावा. देवाची पूजा करा. देवाला अन्न अर्पण करा. लक्षात ठेवा की फक्त सात्विक गोष्टी देवाला अर्पण केल्या जातात. भगवान विष्णूच्या भोगात तुळशीचा समावेश करणे आवश्यक आहे. असे मानले जाते की तुळशीशिवाय भगवान विष्णू भोग स्वीकारत नाहीत. भगवान विष्णू सोबत या पवित्र दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करा. या दिवशी देवाचे अधिकाधिक ध्यान करा. आता आपण पाहूया या एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशीपासून श्री विष्णू शयन करतात अशी मान्यता आहे. म्हणूनच याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. हा काळ कार्तिकी एकादशीपर्यंत असतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात ये शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला श्री विष्णू शयनावस्थेत असताना कुस बदलतात. यामुळे विष्णूच्या स्थानात बदल होतो. म्हणून या एकादशीला परिवर्तनी एकादशी असे संबोधले जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. यासाठी या एकादशीचे व्रत महत्त्वाचे मानले गेले आहे.
परिवर्तनी एकादशीचे व्रत केल्याने वाजपेय यज्ञाचे पुण्यप्राप्ती होते. या एकादशीला केलेल्या श्री विष्णू पूजनामुळे मोक्षप्राप्ती होते असे सांगितले जाते. आता आपण पाहूया या व्रताचे पूजन. परिवर्तिनी एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांनी पहाटे नित्यकर्म आटोपल्यानंतर परिवर्तिनी एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंचे आवाहन करावे. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. यानंतर पंचामृत अभिषेक करावा. त्यात पंचामृताचा नंतर नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे श्री विष्णूंना अर्पण करावे. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करावे. आता पाहूया या व्रताची सांगता कशी करावी. परिवर्तनी एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांना मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा, लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादी कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत श्री विष्णूंकडे क्षमा याचना करावी. श्री विष्णू भक्तांसाठी एकादशी हे व्रत म्हणजे एक पर्वणीच असते. त्यामुळे जे नियमाने सर्व एकादशी करतात ते ही एकादशी देखील करतात. आता आपण पाहूया मनुष्यात आणि निसर्गात परिवर्तन घडवणारी परिवर्तनी एकादशीची कथा. फार पूर्वी सूर्यवंशीय राजा मांधाता याच्या राज्यावर अनावृष्टीचे संकट ओढावले. त्यावेळी त्याने अंगिरा ऋषींना यावर उपाय विचारला. त्या ऋषींच्या सांगण्यावरून राजाने मनोभावे पद्मा एकादशीचे व्रत श्रद्धापूर्वक केले. परिणामी पाऊस पडून दुष्काळाच्या संकटाचे निराकरण झाले. राजा आणि प्रजा सुखी झाली. असे परिवर्तनी एकादशीचे महत्त्व आहे. हे व्रत करण्यासाठी व्रतकर्त्याने प्रातःकाळी शुचीभूत होऊन भगवान श्री विष्णूची यथासांग पूजा करावी. पूर्ण दिवसाचा उपवास करून रात्री नामसंकीर्तन करीत जागरण करावे. द्वादशीला इतर एकादशीप्रमाणे भोजन करून उपवास सोडावा. या दिवशी श्रवण नक्षत्र असल्यास या एकादशीला विजया एकादशी असेही म्हणतात. या योगावर एकादशीचे व्रत केल्यास आपल्या सर्व मनोरथांची पूर्तता होते.
अशी भाविकांची श्रद्धा आहे. या विजया एकादशीच्या मुहूर्तावर वामना वामनाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुसऱ्या दिवशी अन्नदान करून या व्रताची पूर्तता केली जाते. विष्णू भक्तांसाठी एकादशी हे व्रत म्हणजे एक पर्वणीच असते. त्यामुळे जे नेमाने सर्व एकादशी करतात ते ही एकादशी देखील करतात. ज्यांना उपवास करणे शक्य नसते त्यांनी भगवान विष्णूंची पूजा करावी. तसेच साधा सात्विक आहार घ्यावा. ओम नमे नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा अथवा विष्णू सहस्त्रनामाचे श्रवण आणि पठण करावे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.